शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri tech तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत आणि त्यांचा एक प्रश्न होता की मी हापूसचं कलम एका नर्सरीतून, हापूसची कलम नर्सरीतून घेतली आणि मला कर्नाटकी कर्नाटक हापूस कलम जर दिली तर तो ओरिजिनल हापूस असेल का? मुळात हापूस हा कुठला आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून पहिल्यांदा हापूस नक्की कुठला आहे, हापूसची म्हणजे कंडिशन काय हे आपण समजून घेऊ. खरं तर हापूस हा कोकणातला, कोकण हापूस हा मूळ हापूस आहे. पोर्तुगीजापासून तो हापूस Alphanso नावानं जो कोकणामध्ये रुळला आणि स्थिरावला, हा मूळ हापूस कोकणातला आहे. विशेष म्हणजे कोकणातल्या हापूसला जिओ जिओग्राफिकल इंडिकेशन GI म्हणजेच भौगोलिक मानांकन सुद्धा आहे. त्यामुळं इतर कोकण सोडून म्हणजे महाराष्ट्राची जी किनारपट्टी भागातले जे जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यातले सोडून उर्वरित भागातले शेतकरी हापूस म्हणून विक्री करू शकत नाहीत. हे चुकीचं आहे किंवा ते कायद्यानं गुन्हा आहे. ह्या हापूसच्या संदर्भामध्ये देवगड हापूस देवगड आंबा बागायतदार संघ आहे, त्याच्यानंतर रत्नागिरी आंबा बागायतदार संघ आहे, केळशी परिसर आंबा बागायतदार संघ आणि डॉक्टर बी एस केकवी हे दापोलीचं कृषी विद्यापीठ आहे. हे ऑथेंटिक पर्सन आहेत. ह्यांनी जर तुमच्या विरुद्ध तक्रार दाखल केली तर गुन्हा होऊ शकतो. त्यामुळं कोकणातला हापूस हाच मूळ हापूस आहे. त्यामुळे कर्नाटकमधला हापूस किंवा अजून कुठला तर हापूस हा नाही. आणि ह्याच्या संदर्भात कलमरोपं खरेदी करताना काय करायला पाहिजे हे आपण स्वतंत्र दोन व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठून कलम खरेदी करायची आहे. आता ठीक आहे, तुम्हाला वैयक्तिक खाण्यापुरती लावायची असेल तर तुम्ही हापूस घ्या, पण कोकणातल्या कुठल्या तरी नर्सरीतनं ज्याच्याकडे हापूसचा परवाना आहे अशा रोपवाटिका धारकाकडून तो कलम खरेदी करा आणि तुमच्या स्वतःच्या खाण्यापुरती तुम्ही तो आंबा वापरू शकता. आंबा म्हणून विकू शकता, पण हापूस म्हणून विकू शकणार नाही. आता हा कोकण हापूस कोकण हापूस या आणि उर्वरित महा उर्वरित महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक आहे ह्यातला हापूसमध्ये फरक काय हे पहिलं आपण समजून घ्या. GI तर सांगितले की ह्या भागातल्या हापूसला GI म्हणजे स्पेसिफिक परवानगी आहे हापूस म्हणून विक्री करण्याची. पुढची गोष्ट आहे की उर्वरित भागातला जो हापूस आहे आणि कोकणातला म्हणजे समुद्र किनारपट्टीपासूनच्या जो सह्याद्री आणि कोकण आपली कोकणातली अरबी समुद्राची किनारपट्टी याच्यामधला जो पॅच आहे इथंच पिकवलेला हापूस ऑथेंटिक आहे. तर इथं असं वेगळं काय, तर समुद्र किनारपट्टीच्या जसजसं आपण जवळ जाऊ तस तसं खारं वारं येतं आणि तिथल्या हापूसची क्वालिटी ज्याला ॲरोमा म्हणतो, स्वाद म्हणतो, हा खूप चांगला येतो, फ्लेवर हा खूप चांगला येतो. उर्वरित भागामध्ये सह्याद्रीच्या पायथ्याला असेल किंवा उर्वरित भाग आहे महाराष्ट्राचा असेल किंवा कर्नाटक आहे, इथं हापूसला त्या प्रमाणामध्ये स्वाद येत नाही. पुढची गोष्ट आहे, ज्यावेळेला पिकलेला हापूस आपण कापतो त्यावेळेला कोकणातल्या हापूसला आकर्षक असा गर्द रंग म्हणजे आकर्षक गर्द असा केशरी रंग असतो, पण उर्वरित भागातला जर आपण हापूस कापला तर पिवळसर रंग दिसतो. हा एक खूप मोठा फरक आहे क्वालिटीमधला.
चव तर आहेच आहे. इथल्या हापूसची गोडी आणि उर्वरित ठिकाणच्या हापूसच्या गोडी चवीमध्ये खूप फरक आहे. कोकणातल्या हापूसची साल बघितली तर इथलं दमट वातावरण आहे आणि उष्णता कमी आहे, त्यामुळे इथल्या हापूसचे म्हणजे आंब्याची फळाची साल ही पातळ आहे. उर्वरित महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक, इथं कोरडं वातावरण असतं, उष्ण वातावरण असतं. तिथल्या वातावरणामध्ये तग धरून राहण्यासाठी नॅचरली माणूस जसा अडॅप्ट होतो, माणूस जसं स्वतःमध्ये बदल करून घेतो, तशी वनस्पती सुद्धा करून घेते आणि तिथल्या भागामधला जो हापूस आहे त्याची साल जाड असते. हा सुद्धा फरक घेणं लक्षात आहे. त्यामुळं हापूस घेताना तुम्हाला जर हापूस म्हणून लावायचा असेल तर कोकणामध्येच हापूस लावा आणि विक्री करू शकता. जर तुम्हाला वैयक्तिक खाण्यासाठी पाहिजे असेल तर कोकणामधल्या नर्सरीमधून हापूस घ्या, तो लावा, नंतर तुम्ही खाऊ शकता. फक्त चवीमध्ये आणि मगाशी जे सांगितले गुणवत्ते याच्यामध्ये फरक पडणार की फळाचा रंग, कोकणातल्या हापूसचा फळाचा रंग हा पिकल्यानंतर वरून पूर्णपणे पिवळा होतो आणि देठाकडल्या बाजूला आकर्षक असा लालसर थोडीशी झाक येते. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र जो हापूस पिकला जातो, पिकल्यानंतर पूर्ण पिवळा होत नाही, पुढच्या टोकाच्या बाजूला थोडासा हिरवा राहतो आणि आकर्षक रंग ज्याला म्हणतो आपण, वरून देठाजवळ जो आकर्षक रंग येतो लालसर, हा येत नाही. हा सुद्धा कोकणातला हापूस आणि उर्वरित भागातला हापूस याच्यामध्ये खूप मोठा म्हणजे गुणवत्ते या बाबतीमध्ये खूप मोठी तफावत पडते. शेतकरी मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, कारण ते एकट्या त्या सबस्क्रायबरची शंका नाही तर उर्वरित शेतकऱ्यांची पण ही शंका असते, हापूस मार्केटमध्ये बऱ्याच वेळा हापूस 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 येतो, तो कुठल्या भागातल्या ग्राहकाला समजत नाही. तर ग्राहक ग्राहकाला सुद्धा हा फायदेशीर ठरेल की अस्सल हापूस कसा ओळखायचा की अस्सल हापूस कोणता आणि उर्वरित म्हणजे उर्वरित महाराष्ट्र उर्वरित महाराष्ट्र कर्नाटक किंवा इतर भागामध्ये पिकवलेला हापूस कसा, हा थोडाफार या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला समजेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आपल्या भागातील शेतकरी असतील किंवा हापूस प्रेमी असतील त्यांनाही हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही आणि प्युअर हापूस त्यांच्या हातामध्ये पोहोचेल.